नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. सुटलेलं पोट कमी करण्यासाठी दहा प्रभावी घरगुती उपाय. आपण सुरुवातीला वजन वाढण्याकडे लक्ष देत नाही, परंतु जेव्हा वजन जास्त प्रमाणामध्ये वाढते तेव्हा ते कमी करण्यासाठी घाम गाळत बसावं लागतं. या घरगुती उपायांच्या मदतीने तुम्ही लवकर वजन कमी करू शकता. कोणते आहेत ते उपाय? शेवटपर्यंत अवश्य व्हिडिओ पहा, इतरांना देखील शेअर करा. पहिलं म्हणजे कांदा, आलं, लसूण, टोमॅटो, दालचिनी या पदार्थांमुळे शरीरातील चरबी कमी होण्यासाठी मदत मिळते. दुसरं म्हणजे आहारामध्ये मिठाचे प्रमाण जितके कमी करता येईल तेवढे कमी करा, कारण मिठातील सोडियममुळे शरीरात पाण्याचे प्रमाण वाढते आणि लठ्ठपणा वाढतो. नंबर तीन, दररोज रात्री झोपण्यापूर्वी ग्रीन टी प्यायल्यानं शरीराची पचनक्रिया वाढते, ज्यामुळं आपलं वजन कमी होण्यासाठी मदत होते. नंबर चार, आहारामध्ये साखरेचे प्रमाण जितके कमी करता येईल तेवढे कमी करा. साखरेऐवजी गूळ अथवा मधाचा वापर नक्कीच करू शकता. नंबर पाच, आहारामध्ये नियमितपणे दही असेल तर त्यामुळे सडपातळ होता येईल. पोटाची चरबी कमी करण्यासाठी दररोज सकाळी कच्च्या लसणाची एक पाकळी खाल्ल्यामुळे पोटावर आलेली चरबी कमी होण्यासाठी मदत होईल. नंबर नंबर सहा, पूर्ण झोप झाली नाही तरी वजन वाढतं. झोप चांगली झाली तर पचनक्रिया वाढते आणि अतिरिक्त चरबी वाढत नाही. सकाळी उपाशीपोटी कोमट पाण्यामध्ये एक चमचा मध टाकून घेतल्याने आपलं वजन कमी होण्यासाठी मदत होते. नंबर सात, योगा केल्याने देखील वजन घटण्यासाठी मदत होते. पोट कमी करण्यासाठी नौकासन योग सर्वोत्तम आहे. नंबर आठ, कोमट पाण्यामध्ये लिंबाचा रस आणि थोडेसे मीठ मिसळून घ्या. दररोज सकाळी याचे सेवन केल्याने शरीरातील मेटाबॉलिझम चांगले राहते आणि सोबतच तुमचे वजन देखील कमी होण्यास मदत होते. नंबर आठ, वजन कमी करायचे असेल तर स्वतःला पहाटे पायी चालण्याची सवय अवश्य लावा. यामुळे पोटावर आलेली चरबी कमी होण्यास देखील मदत होते. नंबर नऊ, रात्री उशिरा जेवण केल्याने देखील पोटावर चरबी वाढते, त्यामुळे रात्री झोपण्याच्या दोन तास आधी जेवा. शेवटचं नंबर दहा, रात्रीचं जेवण रात्रीच्या जेवणामध्ये हलका आहार घ्या. तेलकट मसालेदार जेवण करू नका. झोपण्याआधी शतपावली करण्यास विसरू नका. यामुळे पोटावर आलेली चरबी कमी होण्यासाठी मदत होईल. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. या चार व्हिडिओंपैकी कोणताही एक व्हिडिओ अवश्य पहा आणि.